या दिवाळीत कोणती साडी नेसावी की सगळ्यांच्या नजरा फक्त तुमच्यावरच खिळून राहतील? कोणती साडी अशी आहे जी दिवाळीच्या दिव्यांपेक्षा जास्त चमकते? आज मी घेऊन आले या वर्षी फॅशनमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या 4 साड्या, ज्या नेसल्या की दिसाल एकदम दिवाळीची क्वीन. चला तर मग बघूयात या लेटेस्ट आणि सर्वात हॉट साड्यांचं कलेक्शन फक्त मनभर पैठणीवर. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर 1, ऑर्गेन्झा साडी. हलकी, ट्रान्सपरंट आणि एकदम रॉयल लुक देणारी. फ्लोरल प्रिंट्स, सॉफ्ट कलर्स आणि पेस्टल टोनमध्ये या साड्या दिवाळीच्या संध्याकाळी परफेक्ट दिसतात. एक सुंदर सिल्वर ज्वेलरी, ओपन हेअरस्टाईल आणि साधी बिंदी, बस क्लासी आणि मिनिमल दिवाळी लुक तयार. नंबर 2, बनारसी साडी. जसा दिवाळीचा उजेड तसंच तिचं झळाळणं. जरी, बुट्टे आणि रिच गोल्ड टोन या साड्या नेसल्या की सणाचा रॉयल फील दुप्पट होतो. या साड्या क्लासिक आहेत पण ट्रेंडमधून कधीच जात नाहीत. गोल्डन ज्वेलरी आणि बन हेअरस्टाईल सोबत तुम्ही दिसाल एकदम फेस्टिव्ह क्वीन. नंबर 3, बांधणी साडी. राजस्थानी परंपरेचा रंगीत उत्सव. लाल, हिरवा, पिवळा असे रंग या साड्यांना देतात फेस्टिव्ह वाईब. दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशी किंवा लक्ष्मीपूजनासाठी बांधणी अगदी योग्य. ट्रॅडिशनल आणि स्टायलिश दोन्ही फील एकत्र. नंबर 4, कतान सिल्क साडी. ग्लॉसी टेक्स्चर आणि रिच जरी वर्क. ही साडी पाहिली की नजरेतून जातच नाही. दिवाळीच्या रात्री दिव्यांच्या उजेडात ही साडी जशी चमकते ना, तसं काहीच नाही. कतान साडी म्हणजे एलिगन्सचं दुसरं नाव. तर या आहेत या वर्षीच्या दिवाळीत ट्रेंडमध्ये असलेल्या 4 जबरदस्त साड्या. तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, अशाच सुंदर साड्यांच्या कथा ऐकण्यासाठी मनभर पैठणी चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.